नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
मराठा वीर सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये विराट काढलेल्या पदयात्रेच्या वेळेला महाराष्ट्र सरकारनं त्यांच्या मागण्या मान्य केल्यानं सांगली इथल्या शंभर फुटी रोड डीमार्टजवळ सांगली इथं मराठा स्वराज्य संघाचे ऑफिससमोर फटाके फोडून, पेढे वाटून, गुलाल लावून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळेला मराठा स्वराज्य संघाचे राज्याध्यक्ष महादेव बापू साळुंखे म्हणाले, आम्ही सांगली आणि महाराष्ट्रातून दीडशे गाड्या, हजारो कार्यकर्ते मुंबईमध्ये मराठा वीर मनोज जरांगे पाटील यांनी पुकारलेल्या आझाद मैदानावर उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी गेलो होतो. यावेळेला आम्ही त्यांना वाशीमध्येच पाठिंबा दर्शवला. या विराट पदयात्रेमुळे राज्य सरकार पुढे ठेवलेल्या काही मागण्या राज्य सरकारनं मान्य केल्या. यात ज्या व्यक्तींना कुणबीचे प्रमाणपत्र मिळाले त्यांच्या सर्व नातेवाईकांना कुणबीचं प्रमाणपत्र द्यावं ही अट राज्य सरकारनं मान्य केली. त्याचा अध्यादेश घेऊन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज त्यांच्या आंदोलनस्थळी येऊन त्यांना लेखी पत्र दिलं. त्यामुळे मराठा समाजातील कमीत कमी दोन ते अडीच लाख लोकांना ओबीसीमध्ये समाविष्ट करून घेतल्याबद्दल मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनामुळे यश आलं. यावेळेला राज्य प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले, मराठवीर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड आलेल्या जनसमुदायाच्यामुळं सरकारला झुकावंच लागलं. मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्या लागल्या. म्हणूनच या यशाचा आनंदोत्सव साजरा करण्यास आम्ही मराठा स्वराज्य संघाच्या ऑफिससमोर फटाके फोडून, पेढे वाटून, गुलाल लावून आनंद उत्सव साजरा केलाय. आम्ही सांगली जिल्ह्यातून महाराष्ट्रातून राज्याध्यक्ष महादेव बापू साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा संघटक प्रभाकर अण्णा कुरळकर, संघाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रणधीर कदम यांच्या नियोजनानं मुंबईमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून आणि सांगली जिल्ह्यातून दीडशे गाड्या, हजारो कार्यकर्ते घेऊन मराठा वीर माननीय मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवलाय. राज्य सरकार मराठवीर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली केलेल्या आंदोलनाला झुकलंय. त्यामुळे भविष्यकाळात मराठा समाज ओबीसीत येईल आणि ज्यांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं अशा सर्वांच्या नातेवाईकांना सुद्धा कुणबीचे प्रमाणपत्र मिळेल अशी ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. यावेळेला सुनील दळवी, शैलेश पवार, सतीश जाधव, सतीश पाटील, पंडित पाटील, सुनील पाटील, अनमोल पाटील, रोहित मोरे अनेक पदाधिकारी उपस्थित राहून सर्वांनी मराठा स्वराज्य संघाच्या ऑफिससमोर फटाके फोडून, पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला आहे.
काल आम्ही मराठा स्वराज्य संघाच्या वतीने सांगली जिल्हा आणि महाराष्ट्रातून कमीत कमी दीडशे ते दोनशे गाड्या आम्ही घेऊन, अंदाजे महाराष्ट्रातून सातशे गाड्या घेऊन आम्ही काल मुंबईमध्ये गेलतो. अंतरवाली सराटी ते मुंबई पायी यात्रा ज्यांनी केली ते मराठा मराठा संघाचे किंवा आमच्या वतीने जे महादेव बापू होते त्यांच्या ह्या नियोजनाखाली आणि प्र प्र कुरळपांना यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ह्या सर्व गाड्या घेऊन मुंबईमध्ये दाखल झालतो. त्या ठिकाणी आझाद मैदान आणि वाशी या ठिकाणी गेलतो. त्या ठिकाणी मराठा वीर मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या त्या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आम्ही सांगलीतून जवळजवळ हजार एक कार्यकर्ते मुंबईला गेलो होतो. त्या ठिकाणी त्यांची एकच मागणी होती की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. परंतु सध्या जे महाराष्ट्रातून किंवा अनेक जिल्ह्यातून चोपन्न लाख नोंदी ज्या सापडल्या त्या प्रत्येकाला ते नोंदी द्याव्यात. आणि दुसरी विशेष मागणी हे होती की ज्या नोंदी ज्यांना सापडल्यात त्यांच्या प्रत्येक सगळ्या सोयऱ्या आणि नातेवाईकांना त्याचं प्रमाणपत्र द्यावं, ही मार ही खरं मागणी होती. आणि ते काल त्या मागणीसाठी वाशी या ठिकाणी खूप मोठा मोर्चा महाराष्ट्रातून त्या ठिकाणी आलता आणि मनोज जरांगे पाटील साहेब यांनी त्या ठिकाणी आझाद मैदानावर उपोषण करणार हे महाराष्ट्र सरकारला एक धमकी वजा एक पत्र दिलतं की आम्ही जर तुम्ही नाही आम्हाला जर आरक्षण दिलं किंवा नाही पत्र दिलं किंवा कुणबी कुणबी ज्या ज्या सापडल्या त्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना नाही दिलं तर उद्यापासून आम्ही आझाद मैदानावर त्या ठिकाणी उपोषण करू असं जाहीर केलं. म्हणून महाराष्ट्र सरकार हे खरं नमलं. त्यांच्या मागं त्यांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या पाठीमागं असणारा समाज, या समाजाला बघून हे महाराष्ट्र सरकार नमलं आणि त्या ठिकाणी आज सकाळी मुंबईमध्ये येऊन हा अध्यादेश काढला. हा अध्यादेश असा आहे की ज्या कुणबी प्रमाणपत्र सापडले त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना, नातलगांना सगळ्यांना हे प्रमाणपत्र द्यावं, जेणेकरून आता चोपन्न लाखाचं कमीत कमी दोन ते अडीच कोटी मराठा समाजाला फायदा होईल. त्यामुळे आम्ही खरं हे मराठा सांगलीचे समाज महादेव बापू यांना मी धन्यवाद देतो की आम्ही बऱ्याच दिवसापासून त्यांच्या पाठिंबा किंवा ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील हे उपोषणास जळगावला बसले, जालना जिल्ह्यात बसले होते, त्यावेळेला आम्ही या सांगलीमध्ये आम्ही त्यांना उपोषणास पाठिंबा दिला आणि आम्ही त्या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण केलं होतं. महाराष्ट्रातून किंवा अनेक जिल्ह्यातून भरपूर त्यांना पाठिंबा मिळाला. ह्याचंच खरं श्रेय हे मनोज जरांगेंना जातं आणि मराठा समाजांना मिळालेला आत्ता जो फायदा होतो कुठं तर शिक्षण आणि राजकीय याच्यासाठी किंवा मुलांच्या शिक्षणासाठी किंवा नोकरी भरतीसाठी किंवा याच्यातून ह्या याचा फायदा होईल, त्याबद्दल आम्ही मनोज जरांगे आणि बापूंचा या ठिकाणी आम्ही जरा आभार मानतो.